अक्कलकुवा इथं पोलीस हवालदार दोन हजारांची लाच घेताना रंगेहात अटक. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची अक्कलकुवा इथं कारवाई. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा इथं पोलीस हवालदाराला दोन हजारांची लाच घेताना रंगेहात अटक केल्यानं खळबळ उडाली. सविस्तर वृत्त असं की तक्रारदार यांच्या भावाविरुद्ध एका महिलेनं अक्कलकुवा पोलीस ठाण्यात आरोपी लोकसेवक शैलेश गावित यांनी एनसी केस दाखल केली होती. सदर एनसी केसची चौकशी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र जाधव यांच्याकडे होती. सदर केस दाखल केल्यानंतर आरोपी लोकसेवक शैलेश गावित व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र जाधव यांनी तक्रारदार यांच्या भावावर चॅप्टर केस न करण्यासाठी तीन हजार रुपये घेतले होते. त्यानंतर तक्रारदार हे अक्कलकुवा पोलीस ठाण्याजवळून जात असताना आरोपी लोकसेवक शैलेश गावित यांनी तक्रारदार यांना सांगितलं की तू फक्त तीन हजार दिलेले आहेत, तुला आणखी तीन हजार द्यावे लागेल, अन्यथा तुझ्या भावावर चॅप्टर केस दाखल करून अटक करतो असं सांगून तीन हजार लाचेची मागणी केली असल्याची माहिती दूरध्वनीद्वारे दिली होती. लागलीच धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकानं तक्रार नोंदवत आरोपी लोकसेवक शैलेश गावित याने तडजोड अंती अडीच हजार स्वीकारण्याचं मान्य केलं होतं. सापळा कारवाईत पोलीस हवालदार शैलेश गावित राहणार शंकरनगर दुधाळे शिवार कोकणी हिल यास दोन हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली होती. कायद्याचे रक्षकच असे कृत्य करत असतील तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे दाद मागावी असा गंभीर प्रश्न सदर लाचेच्या घटनेवरून सिद्ध झाला. सदर आरोपी लोकसेवक शैलेश गावित यांच्यावर अक्कलकुवा पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई सचिन साळुंखे पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे, पद्मावती कलाल पोलीस निरीक्षक धुळे, यशवंत बोरसे पोलीस निरीक्षक धुळे, पोलीस हवालदार राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सागर शिकरे, सुधीर मोरे यांच्या पथकानं कारवाई केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.